आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व माननीय गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐका. नमस्कार, मी प्रतिभाताई पाटील बोलत आहे. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, मराठी प्रतिभाताई पाटील हे एक असे व्यक्तिमत्व आहे ज्यांच्यावर प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. त्या स्वतंत्र भारताच्या उच्च पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि देशाच्या 12व्या राष्ट्रपती होत्या. यांचा जन्म 19 डिसेंबर 1934ला महाराष्ट्रातील जळगाव इथे झाला. त्यांचे वडील नारायणराव पाटील राजकारणी होते. आपल्या वडिलांच्या कार्याने प्रभावित होऊन त्या राजकारणात आल्या. प्रतिभाताई पाटील ह्या जगातील एकमेव महिला राष्ट्रपती आहेत की ज्यांनी एकही निवडणूक हरली नाही. तसेच त्या एकमेव राष्ट्रपती आहेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.